केलाय रिचार्जवाला भाऊ. कारण का त्यावेळेस आपलं काम आहे पोरगी, आपलं काम आहे पोरीचं स्टेटस आपल्याला कळतं. इथं बसलेल्या प्रत्येक बाईकडे मोबाईल आहे. त्या बाईचं काम आहे पोरीचंही स्टेटस पाहणे. आता पोरीचं स्टेटस असेल, अय खुदा तूने मोहब्बत बनाई क्यों है. आता तिची मोहब्बत काय अभ्यासावर आहे का? मग तिच्या जर स्टोरीवर स्टेटसवर दिसलं है ना, मोहब्बत, इश्क, प्यार, दुःख, दर्द, लव, तर रविवार कोणाला दिलाय, सोमवार दिलं द्या. चांगला वार आहे महादेवाचा. ते ठरवा सर्व कामं गिमा झाल्यावर संध्याकाळी 8 वाजता तिला पण हाताखालून काढा. काय बिघडायला का? लक्ष्मी आहे पुन्हा ती, लक्ष्मीला हात लागायलाच पाहिजे, हे का नाही? तिलाही हाताखालून काढा, कारण ती स्टोरी ठेवायची ना, कोणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना. स्टोरी आहे तिची, तिला बी काढावं लागेल ना. काय गाणं ठेवायली, माईची साडी नेसून मेकअप करून हिच्या स्टोरीवर कोणाला दाखवायला? जगाला, है ना? कोणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना. हाना तिला पण हाना गरजेचं आहे. अरे युवक कसा असावा? बायको मेली म्हणून बायकोसाठी ताजमहाल बांधणारा युवक नाही तर.